शक्तिमंत कार्यक्रमाला तुम्ही आता एकंदरीत मार्गदर्शन केलेलं आहे. शक्ती कायद्यासंदर्भात सुद्धा राज्य सरकार आग्रही भूमिका घेताना पाहायला मिळतं, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आज राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या माध्यमातून मुंबईमध्ये देशभरातल्या महिला आयोगांचं 2 दिवसीय संमेलन "SHAKTI संवाद" आयोजित करण्यात आला. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजयाताई रहाटकर आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आयोजित केला, ज्यामध्ये महिलांशी संबंधित विविध कायदे, महिलांशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, लैंगिक समानता, महिलांवर होणारे अत्याचार अशा सर्व गोष्टींवर समग्र चर्चा करून एक त्याच्यावर कार्ययोजना तयार करण्याचा प्रयत्न महिला आयोगातल्या विविध सदस्यांच्या, अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्यात सहभागी होण्याकरता या ठिकाणी मी आलो. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनंही या संदर्भात काय काय उपाययोजना आपण केलेल्या आहेत किंवा आपल्या योजना काय आहेत, या मी आणि आपल्या महिला बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे आम्ही त्या ठिकाणी सर्वांसमोर मांडलेल्या आहेत आणि असं आश्वस्तही केलं आहे की हा जो काही संवाद आहे, या संवादातून देशभरातल्या महिला आयोगाच्या माध्यमातून जी कार्ययोजना तयार होईल ती कार्ययोजना आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.